उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
हळू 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 हळू.
देवेंद्र फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे धक्की क्या करती है? धक्की क्या? तुम आगे बढ़ो.
भाऊ.
भारतीय जनता पार्टीचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, सरदार साहेब, तुम आगे बढ़ो.
काय म्हणाल?
मी सर्वात प्रथम देवेंद्र फडणवीस साहेब नगरपालिका बिनविरोध झाली आहे. 7 नगरसेवक आमचे बिनविरोध झालेत आणि कदाचित माघार होईपर्यंत जवळपास सगळे नगरसेवक हे बिनविरोध होतील. आईसाहेब हे चौथ्यांदा नगराध्यक्ष बनतात आहे. मी मनापासून आईसाहेबांचं अभिनंदन करतो. पण हे श्रेय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब या तिघांनी जे नियोजन केलंय, तुम्ही बघा की महाराष्ट्रामध्ये बिहारपेक्षाही दमदार असा निकाल भारतीय जनता पार्टीचा लागेल, महायुतीचा लागेल. आणि विश्वास आहे की दोंडाईच्या पासून तर मुंबई महानगरपालिकापर्यंत सर्वच भाजप प्रणित महायुतीचं सरकार हे सगळीकडे येणार आहे. मी तमाम जनतेचा आभार व्यक्त करतो आणि अभिमान व्यक्त करतो की महाराष्ट्रामधला पहिला निकाल हा आमचा लागलेला आहे आणि या माध्यमातून दोंडाईच्या शहराचं नाव देखील हे मोठं झालंय. दोंडाईच्या तमाम जनतेचं खूप खूप अभिनंदन. माननीय मोदी साहेबांचे अनेक कार्यक्रम सामान्य जनता पाहत असते आणि त्यांच्यामुळे आम्हाला यश मिळत असतं. नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून मी अभिनंदन व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. मी आपल्याला सांगितलं की धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने चार नगरपालिकांची निवडणूक आहे. चारीच्या चारी हे नगराध्यक्ष भाजपचे राहतील.
महायुतीचं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत, त्यांचं सरकार येणार आहे. पण भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामधली सर्वात मोठा पक्ष आहे. सर्वात जास्ती नगराध्यक्ष, सर्वात जास्ती नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे राहतील. दोंडाईच्या पासून तर मुंबईपर्यंत सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं कमल फुलणार आहे आणि लोकांचा प्रचंड विश्वास आहे. 7 नगरसेवक तर पहिल्यांदाच झालेत, 3 दिवसात बघा पूर्ण नगरपालिका येणार. आणि केवळ दोंडाईच्यामध्ये नाही, धुळे जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती.
जी फर्नांडिस आणि जयकुमार भाऊ, माननीय जयकुमार भाऊ रावल यांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि सर्व भाजप नेता ज्यांनी भाऊला मदत केली त्यांचं पण मी अभिनंदन करते. दोंडाईच्या ते सर्व जनताचा आणि सर्वांचा मी आभार मानते आणि अभिनंदन करते. जय हिंद, जय भारत. तसं तर मी 74 पासून नगरसेविका, नगराध्यक्ष, सर्वात जुनी दोंडाईच्यात नगराध्यक्ष, नगरसेविका आहे. पण आता चौथ्यांदा मी निवडून आलेली आहे. माझी जनताचे, माझी गावाची जनताचे माझ्यावरती फार प्रेम आहे आणि मी त्यांची सेवासाठी हजर आहे आणि अजून सुद्धा त्यांची सेवा करत राहील आणि सर्वांचा आभार मानते. जय हिंद, जय भारत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.